नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा नंदिनी मशिनरीमध्ये आपले सर्वांचं स्वागत आहे. आज पनवेल येथून सुशीलाताई आलेले आहेत आणि त्यांना आज आपण हे आपलं भाकरी मशीन दिलेलं आहे आणि ते त्यांच्या स्वतःच्या भाकरी मशीनवरती प्रत्यक्ष लाईव्ह डेमो करून बघणार आहेत. ताई, टाका तुमच्या हाताने पीठ टाका.
नाही टाकून नाही हा बस.
बघा मित्रांनो, अगदी सोपं आहे मशीन चालवणं.
या समोरून समोरून या.
फक्त आपल्याला गोळा वरती टाकायचा आहे आणि लाटी बघा मित्रांनो, किती सुंदर अशा पद्धतीने लाटी तयार होऊन बाहेर येत आहे. आणि तुम्ही भाकरी देखील बघू शकता, सुंदर अशा पद्धतीने भाकरी आपल्या लगेच तयार होत आहे. बघा मित्रांनो, किती सुंदर अशी भाकरी तयार झालेली बघा. सर्वसाधारण ही 13 इंचाची आपण भाकरी ताईंना बनवून दाखवलेली आहे. आणि ताई, कशी भाकरी कशी आली?
छान आहे.
हां, म्हणजे अगदी सोपं आहे ना?
छान आहे. सोपं आहे, सोपं आहे.
म्हणजे वरतून पीठ टाकलं, लाटी येऊन बाहेर आली आणि भाकरी आपल्या रेडी. आणि आता आपण ती भाकरी भाजून देखील दाखवणार आहोत ताईंना. बघा मित्रांनो, ताईंना आपण आपली भाकरी देखील भाजून दाखवत आहोत.
उलटी करा ते. तिकडे.
आणि बघा किती सुंदर अशा पद्धतीने बघा भाकरी किती सुंदर झाली. बघा मित्रांनो, एक नंबर भाकर बनलेली आहे. अगदी सुंदर अशा पद्धतीने फुगलेली देखील आहे भाकरी.
याच्यात.
बघा ताई अगदी स्वतःच्या हाताने आपल्या भाकरी बनवून बघत आहेत. आणि बघा मित्रांनो, किती सुंदर अशी फुगते भाकरी. बघा बघा मित्रांनो, भाकरी याला म्हणतात A1 भाकरी. ठीक आहे, जबरदस्त. ताई, कशी आली भाकरी?
छान.
आवडली ना?
आवडले, आवडले.
ओके, तर अशा पद्धतीने ताईंनी स्वतःच्या हाताने भाकरी देखील भाजून बघितलेले आहे आणि अगदी सुंदर भाकरी झालेली आहे. धन्यवाद.
Thank you.